हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो
ही तुमच्या शिवसेनेची ताकद आहे. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिव
तप्त हिंदवी बाणा. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार तथा शिवसेनेचे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी प्रचाराला वेग दिला असून गाव वस्ती वाड्यावर प्रत्यक्ष गावभेटी करताना दिसून येत आहेत. दरम्यान प्रत्येक गाव वस्ती तांड्यातून चौगुले यांना उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत असल्याचे चित्र दिसून येते.
उमरगा लोहारा मतदारसंघात आमदार ज्ञानराज चौगुले यांनी गावभेटी दौऱ्याला प्रारंभ केला असून दिनांक बारा नोव्हेंबर रोजी उमरगा तालुक्यातील कोळसूर कल्याणी येथील हनुमान मंदिरामध्ये शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आमदार ज्ञानराज चौगुले यांचा सत्कार गावाचे ज्येष्ठ तथा प्रतिष्ठित ग्रामस्थ किसन पांडुरंग पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन नागनाथ शिरसे यांनी केलं. आमदार चौगुले हे उमरगा तालुक्यातील हिप्परगा, कोळसूर कल्याणी, कोळसूर तांडा आदीसह तालुक्यातील गाव वस्ती तांड्यावर कॉर्नर बैठका घेताना दिसून येत आहेत. यावेळी प्रत्येक गाव वस्ती तांड्यातनं महिला आणि पुरुष मतदारातून उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत असल्याचं चित्र दिसून आलं. वेगवान विकासासाठी महायुतीला मत द्या असं प्रतिपादन गावाचे उपसरपंच नामदेव ढगे आणि कोळसूर गुंजोटीचे सरपंच नागनाथ शिरसे यांनी यावेळी ग्रामस्थांना केलंय. मतदारसंघाच्या विकासात भर घालण्यासाठी आणखीन विकास कामं खेचून आणण्यासाठी आपण सर्वांनी ज्ञानराज चौगुले यांच्या पाठीशी राहावं. रेकॉर्ड ब्रेक निधी आणणाऱ्या आपल्या लोकप्रतिनिधीला यंदा रेकॉर्ड ब्रेक लीडनं विजयी करणार असा संकल्प यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे. मागील पंधरा वर्षामध्ये मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारण न करता सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न झाला असून शेतकरी सन्मान योजना राबवून शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपयांची मदत दिली जाते. महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवून राज्यातील महायुती सरकारनं महिला भगिनींचा सन्मान केला आहे. आपण प्रचंड मतांनी परत एकदा सेवा करण्याची संधी चौगुले यांना द्यावी असं आवाहन यावेळी नामदेव ढगे यांनी केलं.
मी माझं मतदान लाडक्या भावालाच करेन.
माझं मतदान लाडक्या भावाला करणार.
माझ्या लाडक्या भावाने आम्हाला ओवाळणी म्हणून पंधरा हजार रुपये दिलेत. पंधरा हजार पंधराशे दिल्यात, पण पंधरा हजार दिल्यासारखे आमच्या प्रपंचात मोठं वाटलं आम्हाला.
आम्ही बी त्यांच्या बाणावर बटन दाबून आमची ओवाळणी घ्या.
आम्ही भावाला आम्ही ओवाळणी करणार, बाणावर बटन दाबणार. भावाचं बोलन आम्हाला आनंद वाटला,
आनंद बी वाटला. आणि म्हणल्यात आमच्या गावाला सगळी सुविधा करतो म्हणल्यात, घरकुलं देतो म्हणल्यात, आम्हाला सगळ्या गोष्टीचा आनंद वाटलेला आहे, म्हणून त्यांना बाणावर बटन दाबायचं आहे.
ज्ञानराज चौगुले निवडून येणार.
ज्ञानराज चौगुलेला धनुष्यबाणाला आम्ही शिक्का मारणार.
ज्ञानराज चौगुलेला आम्ही बाणाला मतदान करणार.
ज्ञानराज चौगुले माझे लाडके भाऊ, त्यांना मतदान मतदान करणार मी धनुष्यबाणाला.
बहिणीची भावाला ओवाळणी करणार आम्ही आणि बाणावरच मतदान करणार.
बाणाला मतदान नाही करणार, धनुष्यबाणात चौगुलेला मतदान करणार.
आणि कोळसूर कल्याणी दोन्ही गाव धनुष्यबाण.
व माणूस आमच्या उमरगा तालुक्याला आमदार म्हणून शोभणारे माणूस आहेत व त्यांना येत्या वीस तारखेला आम्ही त्यांना धनुष्यबाणावर बटन दाबून भरघोस मताने निवडून देऊ.
यावेळी चंद्रकला तांबुळकर, उषाबाई पवार, गुराबाई बनसोडे, मंगलाबाई जाधव, लोचना बडगिरे, अनुसया बनसोडे, संगीता माळी, हिरकणाबाई घोटाळे, भारताबाई दगडाडे, बालिका शिंदे, भीमाबाई पवार, शारदाबाई पाटील, पुतळाबाई जाधव, रणजित बिराजदार, मारुती घोटाळे, शंकर जाधव, नागनाथ पवार, शावरा सूर्यवंशी, अनिल शिंदे, माणिक घोटाळे, धनराज गायकवाड, विकास जाधव, प्रेमनाथ जाधव आदींसह महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, N T V news Marathi.